जीवन में असली उड़ान अभी बाकी है, जीवन में असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन, पूरा आसमान बाकी है. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते, मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीच्या या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तमाम विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, आपण काही दिवसांपूर्वी इयत्ता चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी स्कॉलरशिप फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये आदरणीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी या ठिकाणी डिक्लेअर केलं की या चार वर्गांना या वर्षी स्कॉलरशिपची परीक्षा होणार आहे आणि ते फिक्स झाल्यामुळे आपण त्या दिवशी एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्राने अतिशय उच्च दर्जाचा या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि त्या प्रतिसादावरूनच विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि शिक्षकांचे जे रिप्लाय आले की सर, आता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना आणखी कुठलाही सिलेबस शासनाने दिलेला नाही, मग कोणत्या घटकांची तयारी आम्ही सुरू करायची, कोणता अभ्यास आम्ही विद्यार्थ्यांचा घ्यायचा? तर आपण त्याची एक छोटीशी सिरीज आता आपण सुरू करूया. पहिल्यांदा आपण चौथी पासून सुरू करू. आज आपण इयत्ता चौथी मराठी सेमी माध्यमाचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी कोणत्या घटकांचा अभ्यास करावा. चार विषय आहेत. पहिल्या पेपरमध्ये मराठी आणि गणित, दुसऱ्या पेपरमध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. पहिल्या पेपरपणे साधारणपणे मराठीचे कोणते घटक अभ्यासायला पाहिजेत आणि गणिताचे कोणते घटक अभ्यासायला पाहिजेत आणि याच्या मार्गदर्शनासाठी आपल्याला काय करावं लागेल. पेपर दोन मध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी असे विषय आहेत आणि त्याच्या मार्गदर्शनासाठी आपल्याला काय करावं लागेल. डिटेलमध्ये थोडीशी चर्चा करू, घटक समजून घेऊ, कोणते घटक आपल्याला अभ्यासणं अपेक्षित आहे, कोणत्या उपघटक अभ्यासणं अपेक्षित आहे. तर पाहूया आपल्या पहिल्या पेपरमधला पहिला जो विषय आहे तो आहे आपला मराठीचा विषय. तर मराठीमध्ये जे घटक आहेत, मराठी सेमी माध्यमाची मुलं इयत्ता चौथी, पहिला घटक आहे वाचून कल्पना आणि संकल्पना स्पष्ट करणे. यामध्ये तुम्ही कोणते उपघटक अभ्यासायला पाहिजेत? उतारा व त्यावर आधारित येणारे प्रश्न, कविता व त्यावर आधारित येणारे प्रश्न, बातम्यांवर आधारित येणारे प्रश्न, वृत्तपत्रातील जाहिराती. घटक क्रमांक दोन तुम्ही अभ्यासायचा आहे कार्यात्मक व्याकरण. त्यामध्ये तुम्हाला शब्दांच्या जाती, शब्दांच्या जातीनंतर नाम, शब्दांच्या जातीमध्ये तुम्हाला चार जाती साधारणपणे चौथीला अभ्यासायच्यात. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद ज्या विकारी या प्रकारात येतात. लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचे भाग, शुद्ध आणि अशुद्ध शब्द. आता व्याकरणाच्या भागामध्ये इयत्ता चौथीला अनेक अडचणी येणार आहेत, परंतु जेव्हा आपण ऑनलाईन मार्गदर्शन घेतोय मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, या ॲप्लिकेशनमध्ये आपण इयत्ता चौथी आणि सातवीच्या बॅचेस ऑलरेडी सुरू केलेल्या आहेत. यामध्ये आपण अगदी डिटेल पद्धतीने ते सांगतोय. त्यानंतर भाषेचा व्यवहारात उपयोग, यामध्ये तुम्ही वाक्प्रचार, म्हणी, संवादावर आधारित प्रश्न, निर्देश, योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, माहिती तंत्रज्ञान विषयक मराठी भाषेमध्ये वापरले जाणारे इंग्रजी शब्दांना पर्यायी शब्द आपण या ठिकाणी मराठी शब्द ते शिकायचे आहेत. याच्यानंतर आपल्याला चार नंबरचं युनिट शिकायचंय, शब्द संपत्तीवर प्रभुत्व, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दकोडी, जोड शब्द, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक शब्द, पिलुदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे, एका शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे आणि भाषाविषयक सामान्य ज्ञान. मग यामध्ये लेखक असतील, कवी असतील, संत असतील, शास्त्रज्ञ असतील, खेळाडू, राष्ट्रीय प्रतीके, हे जे सामान्य ज्ञान आहे या सामान्य ज्ञानावर सुद्धा आपल्याला एक ते दोन प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. आणि म्हणून इयत्ता चौथी माध्यम मराठी सेमीच्या विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिपचा अभ्यास करताना मराठीच्या या घटकांचा अभ्यास, जे घटक आणि उपघटक मी सांगितले, यांचा अभ्यास सुरू करायचाच आहे. त्यानंतर पालक मित्रांनो, आपण पुढचा जो आपल्याला विषय आहे तो आहे गणित. पहिल्या पेपरमधला दुसरा विषय गणित, ज्याचे पन्नास प्रश्न आपल्याला येतात. गणितामध्ये पहिला घटक आहे संख्याज्ञान, त्यामध्ये आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे, सहा अंकापर्यंतची संख्येचे वाचन लेखन, अंकांची दर्शनी आणि स्थानिक किंमत, संख्येची विस्तारित मांडणी, मोठ्यात मोठी लहानात लहान संख्या तयार करणे, संख्याचा चढता उतरता क्रम, एक ते शंभर संख्यावर आधारित प्रश्न, सम आणि विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, रोमन संख्यांची ओळख देखील आपल्याला या घटकामध्ये अभ्यासायची आहे. दुसऱ्या घटकाकडे जा, संख्यावरील क्रिया, मग त्यामध्ये बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल, विभाज्यतेच्या कसोट्या असतील, पदावली आणि अक्षराचा वापर असेल, या घटकांचा उपघटकांचा अभ्यास या प्रमुख घटकामध्ये आपल्याला करायचा आहे. अपूर्णांकामध्ये जेव्हा तुम्हाला शिकायचंय मग समच्छेद, भिन्नच्छेद, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी, भिन्नच्छेद अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी, अपूर्णांकांचे रूपांतर, दशांश अपूर्णांकाची ओळख, या उपघटकांचा अभ्यास आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. मापनामध्ये मेजरमेंटमध्ये तुम्हाला दशमान परिमाण आहेत, मग लांबी, वस्तुमान, धारकता, कालमापन असेल, दिनदर्शिका, नाणी आणि नोट आणि कागद मापन यांचा अभ्यास आपल्याला सुरू करायचा आहे.
व्यावहारिक गणितामध्ये नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज यांचा बेसिक लेवलचा जो अभ्यास आहे तो इयत्ता चौथीच्या स्तरावर माध्यम मराठी सेमीच्या विद्यार्थ्यांनी सुरू करायचा आहे. भूमितीमध्ये कोन आणि त्यांचे प्रकार, समांतर व लंबरेषा, त्रिकोण, चौरस, बाजू, शिरोबिंदू, वर्तुळ, परिमिती, क्षेत्रफळ, त्रिमिती वस्तू आणि घडणी, आकृतीबंध, इष्टिका, चिती यांचा बेसिक अभ्यास जो आहे तो आपल्याला सुरू करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला मराठी आणि गणित हा जो प्रथम पेपर आहे ज्यामध्ये मराठीचे आपल्याला साधारणपणे पंचवीस प्रश्न, गणिताचे पन्नास प्रश्न, एकूण पंच्याहत्तर प्रश्न आणि एकशे पन्नास गुण हा पहिला पेपर आहे. दुसऱ्या पेपरमध्ये आपल्याला विषय आहे इंग्रजी. इंग्रजीमध्ये तुम्हाला या युनिट प्रमाणे अभ्यास सुरू करायचा आहे. First letter, first unit, letters of alphabet, associating the name of letter with its sound, formation of words using given alphabets. त्याच्यानंतर दुसरं युनिट आहे वोकॅब, शब्द संपत्तीवर आधारित आहे. मग writing familiar related words, correlating words, rhyming words, opposite words, word register, small words from bigger ones, writing contracted forms, dictionary skills, parts of body, names of birds and animals, living places, comparisons, homophones, names of the colour, shapes, things, objects, vegetables, fruits and games. हे वोकॅब या युनिटमध्ये तुम्हाला या टॉपिकच्या अभ्यासाला सुरुवात करायची विद्यार्थी मित्रांनो. पंक्च्युएशन मार्क्समध्ये तुम्हाला विरामचिन्हामध्ये कॅपिटल कुठं लिहायचं, कुठं लिहायचं नाही, कुठं वापरायला पाहिजे, प्रॉपर नाऊन आलं तर काय करायचं, comma, full stop, question mark, apostrophe आणि एक्सक्लेमेशन मार्क याचाही अभ्यास तुम्हाला या ठिकाणी करावा लागणार आहे. याच्यानंतर न्यूमेरिकल इन्फॉर्मेशनमध्ये days of the week, months of the year, cardinal ordinal numbers, direction, sub directions, map reading आणि तुम्हाला घड्याळ वाचन, telling the time in English ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. क्रिएटिव्ह थिंकिंगमध्ये तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट, सॉल्विंग पझल्स, रिडल्स असतील, मोटोज मेसेजेस असतील, याचाही अभ्यास या ठिकाणी तुम्हाला करावा लागणार आहे. स्टॉक एक्सप्रेशन्समध्ये तुम्हाला सॉरी असेल, thank you असेल, welcome असेल, have a nice day असेल, गुड मॉर्निंग असेल, गुड इव्हिनिंग असेल, गुड आफ्टरनून असेल, एखादा आजारी असेल तर मग त्याला तुम्ही काय म्हणू शकता, गेट वेल सून म्हणा. त्याला जर तुम्ही कंग्रॅच्युलेशन्स म्हणले तर ते तुमच्या मागं एखादं सलाईन घेऊन पळल. आणि म्हणून कुठं काय बोलायचं हे आपल्याला स्टॉक एक्सप्रेशनमध्ये शिकायचं आहे. ग्रामरमध्ये गेले articles, prepositions, adjective, adverb, sentence formation, singular for plural हे टॉपिक आता आपल्याला चौथीच्या लेवलला अवघड दिसतात, परंतु Master Mind Scholarship Academy या ॲप्लिकेशनमध्ये महाराष्ट्रामध्ये या सर्वात मोठ्या ऑनलाईन अकॅडमीमध्ये आपण इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना ग्रामरचा हा जो भाग आहे तो अतिशय साध्या पद्धतीने शिकवतो.
याच्या बॅचेस ऑलरेडी आपल्या सुरू झाल्या आहेत, घाबरून जाऊ नका, कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. या ठिकाणी माझा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो सुद्धा मी त्या ठिकाणी देतोय. ह्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि इयत्ता चौथी अठ्ठ्याऐंशी तीस सोळा त्र्याऐंशी शहाऐंशी या नंबरवर संपर्क करून तुम्हाला इयत्ता चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मार्गदर्शनाला जॉईन व्हायचं आहे. कारण आता आपल्याकडे दिवस फार कमी आहेत आणि त्या दिवसामध्ये आपल्याला हा सगळा सिलेबस जो आहे तो त्या ठिकाणी कव्हर करावा लागणार आहे. कॉम्प्रिहेन्शन पार्टमध्ये तुम्हाला पॅसेज शिकायचे, त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे. पुढचा आपला सब्जेक्ट आहे बुद्धिमत्ता चाचणी, इंटेलिजन्स टेस्ट. कोणत्या घटकांचा अभ्यास तुम्ही सुरू करायला पाहिजे? यामध्ये आकलन असेल, वर्गीकरण असेल, क्रम ओळखणे असेल, क्रम ओळखणे असेल, यामध्ये तर्कसंगती आणि अनुमान, प्रतिबिंब, प्रतिमा, समसंबंध यामध्ये काही उपघटक दिलेले आहेत पहा. या उपघटकांचा डिटेल अभ्यास जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर समान पद ओळखणे, कूटप्रश्न, गटाशी जुळणारे पद, सांकेतिक भाषा, भावनिक आणि सामाजिक बुद्धिमत्ता, आकृत्यांवरील प्रश्न यामध्ये काही उपघटक दिलेले आहेत. या सगळ्या उपघटकांचा अभ्यास आपल्याला इयत्ता चौथीमध्ये आता स्कॉलरशिपच्या दृष्टीने करावा लागणार आहे. आणि म्हणून आता आपल्याकडे वेळ जो शिल्लक आहे याच वेळेमध्ये आपल्याला तयारी करायची. बऱ्याच पालकांचे फोन येतात की सर फेब्रुवारीमध्ये जी परीक्षा आपली दरवर्षी होत असते ही परीक्षा पुढे जाईल का? आता आता त्याच्यावर आपण बोलणं मला वाटतं हे काही योग्य होणार नाही, संयुक्तिक होणार नाही. आणि म्हणून परीक्षा पुढे जाईल नाही जाईल यापेक्षा ती फेब्रुवारी होत असते, फेब्रुवारीमध्ये होत असते हे आपल्याला मान्य करावं लागेल. हे आपल्यासाठी मेन स्टँडर्ड आहे. आणि म्हणून फेब्रुवारी जर होणार असेल तर आपल्याकडे राहिलेले दिवस मोजा, राहिलेले महिने मोजा आणि त्या दृष्टीने कामाला लागा. Master mind स्कॉलरशिप academy, तुम्ही फक्त दोन पावलं चालण्याची तयारी ठेवा, आम्ही पूर्ण रस्ता चालायला तयार आहे. ही सर्व टीम तुमच्या सोबत आहे. आणि म्हणूनच आजच मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या, रजिस्टर करा, नाव, नंबर, ईमेल I D आणि चौथी आणि सातवीच्या स्कॉलरशिपच्या मार्गदर्शनासाठी आमच्याबरोबर जॉईन करा. महाराष्ट्रातील पूर्ण छत्तीस जिल्ह्यातील विद्यार्थी आपल्याबरोबर कनेक्ट आहेत आणि दररोज या मार्गदर्शनाचा लाभ घेतात. चौथीची बॅच संध्याकाळी साडेसात ते साडेआठ या वेळेमध्ये लाईव्ह असते. ते सगळे लेक्चर सेव्ह राहतात, तुम्ही ते पुन्हा पुन्हा पाहू शकता, रिव्हिजन करू शकता. मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपण इयत्ता पहिली ते दहावीमध्ये असलेल्या सर्व शासकीय शालेय स्पर्धा परीक्षा, त्याचबरोबर सर्व प्रज्ञाशोध परीक्षांची आपण अपडेट माहिती देत असतो. आणि म्हणून या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you, धन्यवाद.